नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, मला एका ताईंची कमेंट्स आली होती जेव्हा मी मेकअप बॉक्स दाखवला होता त्या व्हिडिओखाली त्या ताईंची कमेंट आहे, त्यांचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे लावते. तर संजना शिंदे म्हणून त्या ताईंची आयडिया आहे, बॅगला क्विल्टिंग अस्तर लावायला दाखवा, मी अस्तर लावून शिवते तेव्हा खूप चुन्या पडतात. तर त्यासाठीच मी हा requestedvideo बनवत आहे. प्रत्येक ताईंना म्हणजे मला अशा बऱ्याच वेळेस कमेंट्स आल्या होते की क्विल्टिंग करताना चुन्या पडतात अस्तरला वगैरे, तर ते कशा पद्धतीने करायचं त्या दाखवा म्हणून. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये एकदम डिटेल दाखवणार आहे, कुठे व्हिडिओ स्पीडमध्ये घेणार नाही, अतिशय सावकाश आणि stepbystep दाखवणार आहे आणि महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे नक्कीच तुम्हाला क्विल्टिंग करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू. आणि व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक पण करत चला आणि आणि तुमची कमेंट पण मला आवर्जून कळवा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefullvideo बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला या कापडावरती क्विल्टिंग करून दाखवणार आहे आणि हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे, तुम्ही कोणताही कपडा घ्या, साडीचा ब्लाऊज पीसचा, तो अशा पद्धतीने घ्यायचा आहे. आता मी इथे गोणीवरती क्विल्टिंग करून दाखवत आहे, कारण की मी शक्यतो तरी गोणीच वापरत असते माझ्या प्रत्येक बॅगसाठी म्हणा किंवा कोणताही मी तुम्हाला कंटेंट दाखवते तर त्यासाठी माझा प्रयत्न हाच असतो की तुमच्याकडे जो कपडा अवेलेबल असेल तेच दाखवावं, त्यामुळे मी शक्यतो गोणीच मध्यभागी वापरत असते. आणि तुमच्याकडे फॉर्म असेल तर फॉर्मसाठी पण तुम्ही हीच मेथड वापरू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला गोणी ठेवून घ्यायची आहे आणि तुम्हाला मी हे माप करण्यासाठी अशा पद्धतीने ठेवते. ठीक आहे, आता गोणीचं जे माप असतं ते आपलं फायनल माप असतं आणि जे मेन फॅब्रिक आहे हे आपल्याला थोडंसं अर्धा इंच वाढवत घ्यायचं असतं, जेणेकरून आपल्याला क्विल्टिंग करताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. त्यासाठी आपण जो मेन फॅब्रिक असतो तो पण वाढव घ्यायचा आणि अस्तरसाठी जो कपडा आपण घेणार आहोत तो पण आपण गोणीपेक्षा वाढवत घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला क्विल्टिंगमध्ये जो चुन्या वगैरे पडतात किंवा असं ओढल्यासारखं होतं कपडा, तर त्यासाठी तुम्हाला ही एक पहिली महत्त्वाची टिप्स सांगत आहे मी क्विल्टिंग करण्यासाठी. तर अगोदर मेन फॅब्रिक पण वाढव घ्यायचा, जो आपला मेन माप आहे त्यापेक्षा. तर आता ह्याचं माझं फायनल माप मला घ्यायचं आहे, पंधरा इंच लांबी आहे आणि रुंदी आहे इथे दहा इंच. ठीक आहे, तर पंधरा बाय दहा इंचाचा आपल्याला गोणीचा कपडा आहे आणि एवढीच आपल्याला क्विल्टेड पीस पण पाहिजे. तर मी मेन फॅब्रिक वाढव घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अस्तरसाठी पण मी इथे साडीचा कपडा ठेवून घेत आहे. आणि साडीचा कपडा खूप सुळसुळा असतो, तो मागे पुढे सरकू शकतो, कारण की म्हणजे सुळसुळा कपडा असतो, तर तो पण मी बघा गोणीपेक्षा वाढवत घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला क्विल्टिंग करताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी. ठीक आहे, आता अस्तरसाठीचा कपडा मी खालच्या साईडने ठेवून घेते आणि बघा वरच्या साईडने दाखवते तुम्हाला. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आणि अस्तरचा कपडा पण बघा आपला जो गोणीचा कपडा आहे त्यापेक्षा मी वाढवत घेतलेला आहे. तर ही टिप तुम्ही अगोदर फॉलो करायची आहे. आणि सर्वात अगोदर आपल्याला इथे टाचणी लावून घ्यायची. टाचणी लावल्यामुळे काय होतं, आपल्याला क्विल्ट करायला सोपं पडतो आणि आपला हा कपडा इकडे तिकडे कुठे असा गोळा वगैरे होणार नाही आणि कमी पण पडणार नाही.
तर त्यासाठी तुम्ही ठिकठिकाणी टाचणी पण लावून घ्यायची आहे. मी कुठे व्हिडिओ स्पीडमध्ये वगैरे घेणार नाही आहे, म्हणजे पूर्ण एक ना एक स्टेप तुम्हाला फक्त क्विल्टिंगचीच समजून सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. म्हणजे ज्या ताईंना क्विल्टिंग करताना अडचण येते तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल असा ठरणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी इथे चार ठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला सर्वात अगोदर जर आपण उभ्या टिपा मारत असाल तर आपल्याला सर्वच टिपा एकाच डायरेक्शनने मारायच्या आहे. जर तुम्ही आडव्या टिपा मारत असाल अगोदर क्विल्टिंगला तर सर्वच टिपा तुम्हाला अगोदर आडव्या आडव्याच मारून घ्यायचे. जी डायरेक्शन तुम्ही सुरू करता त्याच डायरेक्शनने तुम्हाला क्विल्टिंग करायची, किंवा तुम्ही तिरप्या तिरप्या टिपा मारत असाल तर एकाच डायरेक्शनने तुम्हाला अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून घ्यायचे, म्हणजे कुठेही आपल्या कपड्याला चुनी वगैरे पडत नाही. तर आता आपण अगोदर अशाच उभे उभे टिपा मारून घेऊ. तर व्यवस्थित बघा, मी कुठे व्हिडिओ स्पीडमध्ये घेणार नाही, पूर्णच व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा अशा प्रकारे आपण एक टिप मारली, टाचणी काढून घ्यायची आता, आणि अशा पद्धतीने हाताने असं प्रेस करत राहायचं, म्हणजे कुठे गोळा वगैरे होणार नाही. आणि खालचा अस्तर पण चेक करून घ्यायचं, कधी कधी ते एकाच कडेला सरकतं, कारण की मी साडीचाच कपडा घेतलेला आहे अस्तरसाठी, त्यामुळे सांगते. आणि बघा पुन्हा अशाच पद्धतीने आपण क्विल्ट केलेलं आहे. पुन्हा साडीचा कपडा चेक करून घ्यायचा, कुठे कमी वगैरे पडतोय का, आणि पुन्हा असा हात फिरवायचा, म्हणजे शक्यतो असा हात फिरवतच राहायचा, म्हणजे आपला कपडा स्ट्रेट राहतो. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा अशाच पद्धतीने आपण उभे उभे टिपा मारून घेऊ. ठीक आहे, आता या साईडने पण अशा पद्धतीने, आणि लास्टला मी टाचणी पण काढून टाकते, कारण की आता आपल्याला टाचणीची इथे आवश्यकता नाहीये. तुम्हाला दाखवते मी अशा पद्धतीने आहे. ठीक आहे, आणि सगळ्यात लास्टला आपण एक टीप घेऊ. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण अगोदर उभे उभे टिपा मारून घेतलेला आहे आणि खालचा जो कपडा आहे तो बघा अशा पद्धतीने दिसत आहे, म्हणजे कुठेतरी खेचल्यासारखं होतो पण असा कमी वगैरे पडत नाही आपल्याला क्विल्टिंग केल्यावरती. आणि एका डायरेक्शनने टिपा मारून घेतल्या ना नंतर उभ्या मारायला काहीच अडचण येत नाही. फक्त सुरुवातीला जी कोणती तुम्ही डायरेक्शन घेताल ती एकाच डायरेक्शनने क्विल्ट करायची, म्हणजे त्याला शक्यतो वेळ लागू शकतो, नंतरच्या याला काहीच वेळ नाही लागत. तुम्ही अशा अशा डायरेक्टली क्विल्ट करू शकता. तर बघा अशा पद्धतीने आहे. आता एक्स्ट्राचा जो पार्ट असेल गोणीपेक्षा तो आपण आत्ता सध्या कट करून घेऊ.
ठीक आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपला क्विल्टिंग झालेली आहे. आता मी यावरती पुन्हा अशा आडव्या आडव्या टिपा पण मारून घेते, म्हणजे आपली पूर्ण क्विल्टिंग फायनल होऊन जाईल. त्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे वाटतंय बॉबिन संपलेली असावी, बॉबिनचा धागा तुटला होता. तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती आडव्या आडव्या टिपा मारून पण ही क्विल्टिंग जी आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे. तर बघा किती सोपं आहे क्विल्टिंग करायचं, पण काही ताईंना अवघड वाटत होतं, तर त्यांच्यासाठी मी हा खास requestedvideo बनवला होता खास क्विल्टिंगवरती, म्हणजे तुम्हाला क्विल्टिंग करताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. आणि बघा कुठे चुन्या वगैरे पडलेले नाही, थोडेफार जरी पडले असतील तरी पण एवढं काही कळून येत नाही. त्यासाठीच आपला जो कपडा असतो तो मेन फॅब्रिकपेक्षा जास्तच घ्यायचा, म्हणजे जरी चुनी वगैरे आली तर ती एवढं काही कपडा कमी पडत नाही किंवा कळून पण येत नाही. आणि अशा पद्धतीने फिनिशिंग सहित आपली क्विल्टिंग तयार झालेली आहे. ठीक आहे, आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी या कापडापासून एक बॅग दाखवणार आहे, तर तो पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण क्विल्टिंग कशी करायची तेच दाखवलेलं आहे. आणि मी तुम्हाला याचं पूर्ण फायनल माप पण मोजून दाखवते, म्हणजे आपल्याला जितकं हवं होतं तितकं राहिलेलं आहे की नाही ते. तर बघा बरोबर याची लांबी जी आहे ती पंधराच इंच होती, जी आपण गोणीची ठेवलेली होती ती, आणि रुंदी आहे ती याची दहा इंच होती, म्हणजे पंधरा बाय दहा इंचाचाच आपल्याला पीस हवा होता आणि बरोबर तेवढाच पीस आपल्याला शिल्लक राहिलेला आहे. म्हणजे त्यासाठीच आपल्याला अस्तर आणि जो मेन फॅब्रिक असतो तो वाढवत घ्यायचा गोणीपेक्षा. तर मैत्रिणींनो अशी आशा मी व्यक्त करते की तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच काहीतरी यूज होईल, आणि झाला असेल यूज तर प्लीज लाईक पण करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा.
आणि तुम्हाला चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आणि कशी वाटली हा क्विल्टिंग केलेला व्हिडिओ ते पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुमची अजून काही अडचण असेल तर तेही तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, मी त्यावरती पण नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.